लयच लवकर चालू केले लाईव्ह, दुपारी मैदान असलं तरी पण, कारण आपण एका अशा ठिकाणी आलोय जी सगळ्यात सर्व शहर शौकीनांच्या आवडीचं आहे. या मुस्क का घातले?
हे बाई शेपटाला काही झाले चाटते म्हणून लागते.
हां हां,
स्टिकर आलं का आता?
अरे नाही रे.
नाही असू दे की. आपल्याला आता उन्हामुळे काही कमेंट्स दिसणार नाही आहेत. आज हरण्या नाही पळणार का? नाही, आज नाही पळणार हरण्या धुळगावला. ते पण आपल्याला इथं आल्यावरच कळालं आता. आज काय हरण्या तर नाही आहे मित्रांनो. ह्यो बैल अनिल मासाळांचा काय त्यो
हा आणि सगळं.
हेलिकॉप्टर पळणार आहे. यश बसर बर्गे आभारे. ह्याला काय हे केलं काय
कळ केली.
कवाळक्या बाशिंग भोवऱ्यास पण काय माहित नाही. आता बैलाला आता दादाच माहिती आता. फक्त एक मा एकमेव माणूस आहे बघा, व्यवस्थित आहे हरण्या, व्यवस्थित आहे. एकमेव माणसाला बैल मारत नाही फक्त, नाहीतर बाकी कोणाचं घास नाही बैलाजवळ जायचा.
हा.
आभार आहे उमेश केसरकर.
ए
तुला भीती बैल कसा नाही घाला मुस्क त्याला. ते नाही दादा, मुस्क घाला त्याला. का सांगा उगीच चाटून परत नाही करणार. मैदान चालू व्हायला अजून काय माहित नाही. अजून आता आपल्याला मैदानाला चालू आहे आपण खरं. मग तसं इथनं जवळच होतं हरण्याचं तळ, पंधरा बा पंधरा सतरा किलोमीटर. कॅप्टन हरण्या अजून आणला नाही का इकडं?
नाही अजून.
का कवा आणणार आहेत?
काय माहिती कवा ते त्याचा आणि माझं ते माहिती कसं नाही दूध त्यामुळे.
हां हां हां. सागर पांढरे नमस्कार. यो शूटर ना शूटर ना का नाही?
कुठं पाहिजे.
बैजा बैजा हां, शूटर बैजा आहे बघा यो. विशाल बेली.
मारते काय? हे सोन्या शूटर बैजा. आणि ह्यो अनिल मासाळांचा बैल आहे ह्यो. नाही आज हरण्या नाही येणार पिंपळवाडीला, पण हेलिकॉप्टर आहे, सांगोल राजा ते आहेत. नंबर असं पब्लिकली सांगायला नको, पट्ट्यावर भेटला तर आठवणीने देतो. त्याला हात कसं लावती, त्याला हात लावू देते बैल. मैदानला येणार आहे की नाही तुम्ही? दानवाड काळ आहे की आज. दानवाड काळ आणि सराटी चिमण्या आहे अशी पळणार आहेत. हरण्याला मुसकी लावल्या म्हणजे शेपटीला चाटायला नको म्हणून लावले, कवाळकी केल्यात बैलाच्या. लोकेशन आता कसं अं- अंकले अंकले गावात आहे, मग तिथनं जवळच आहे बघा, सिद्धेश्वर मंदिरापासून. हरण्या मैदानला आता बघू अं, कवा पळणार आहे. आज तर काय नाही आहे, आज बाकी सगळी आहेत. हेलिकॉप्टर आहे, सांगोल राजा आहे, दानवाड काळा आहे, परत सराटी चिमण्या आहे. तर त्यांचा आता इतर तळ पण दाखवतो बघा आता हरण्या जागा वेगा ते. आता आलोयच इथं आहे इथं मैदानापासून किती पंधरा ते वीस किलोमीटरच्या आसपास अंतर आहे हरण्याचं तळ, त्यामुळे येता येता बघू म्हणलं. सराटी चिमण्या आणि हेलिकॉप्टर झालंय. कमेंट यायला लागल्यात. शिरोळ जनरल धुळगाव, धुळगाव देते म्हणलं हेच बैल आहे वाटतं.
हम्म.
कॅप्टन हरण्या अजून ह्याच्यातच आहे, गिरडीतच आहे की नाही?
गेलं जायचं.
कॅप्टन हरण्या अजून गिरडीतच आहे. तुमच्यामुळे घर बसल्या लाईव्ह पाहायला मिळते, आभार आहे अंकुश दादा. कॅप्टन हरण्या गिरडीत आहे. हे आता बागेवाडी बगट ते यांचा बैल अनिल मासाळांचा.
मुलाखत घ्यायची आहे हो, पण कसं आहे, कामं असतात. आता मार्च एंडिंग चालू झालं आहे, संदीप दादांची कामं चालू झाली आहेत. कालच फोन लावलेला, दादा म्हणतात घेऊया ह्या महिन्यात, बघूया आता कसं आहे. कसं आहे त्यांची पण त्यांनी व्य- व्यावसायिक मोठे व्यावसायिक असल्यामुळे शक्य होत नाही. जरा बघू त्यातनं पण वेळ काढून. उमेश केसरकर आभार आहे. मुलाखत कसं जरा प्रॉपर ते व्हायला पाहिजे नाही व्यवस्थित. मग मग दा कधी वेळ असतोय कधी नसतोय. हरण्या अजून कसं आहे, बैलाच कंडिशनवर आहेत, चांग बरं पळेल अजून. हां, जवळ्यात आहे, जवळ्यात, माफ करा हर्षल. तानाजी मामांच्याकडे आहे ब जवळ्यात बैल. बैलाला आत्ता ऊन खायला बांधले जरा उगीच. विश्वजित म्हटले बरे. तर आजच्या मैदानाला दानवाडकाळा आहे, सराटी चिमण्या आहे, हेलिकॉप्टर आहे, सांगोला राजा आहे, परत न तांबडं पण असायची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नानांचा बकासूर असणार आहे, त्याचप्रमाणे नानांचा सुलतान पण पळल. अजून कुठली बैल आता जनरलची बाशिंग बऱ्याच काय माहीत नाही अजून. बुलेट छेब्या पण नसल. बैलाच्या कवाळकी केल्यात, बघू आता. अंगडाला घ्या जरा बारीक. मिरजवरून कवठे महांकाळ, त्या कवठे महांकाळातनं पिंपळवाडी. पैर काय सांगू शकत नाही, बघू आता काय अदलाबदल झाली असेल तर. पब्लिक आल्यावर कसं करायलंय बघा. ब्रेकफेल पण असणार आहे आज, बघू आता. हरण्या संदीप झिंजी दादांच्याकडे आहे सांभाळायला. गुलब्याचं बघा की नियोजन काय आहे. गुलब्याची पण इथं, गुलब्याचं इथनं तर जवळ आहे का हो? मग इथनंच आहे का वाट?
हा, ही वाट ही पुढे जाते.
मग बघतो आता, जातो गुलब्याकडे पण असंच.
आम्हाला पण घ्या, आम्ही अलिबागवरून आलोय.
होय, अलिबागवरनं. पहिला कुठं आलता? ब- हरण्याकडेच आलाय का बैल बघा?
बैल बघायला आलोय, कुठं आहे काय.
हां हां.
ते आता बोलते जातो.
हरण्याला बघून जाऊ.
हां हां, हेच बघा हरण्या.
फोटो मध्ये बघतो रोज, फोटो मध्ये रोज बघतो, आज बोलू प्रत्यक्षात बघून जाऊ हरण्याला.
हा, तरी प्रेक्षक आहे ते अलिबागवरून आले बघा बैल बघायसाठी खास. आता गुली इथनं गुलब्याचं तळ पण जवळ असल्यामुळे बघू आता गुलब्याकडे पण जातो असंच. कवाळक्या म्हणजे नक्कीच्या वर काळं पाणी साठते, तर तिथं जरा उगीच रेषा उठवल्या की त्याला कवाळक्या म्हणतात.
बोल.
आता कोणत्या गावात आहे हरण्या? आता अंकलीमध्ये.
हरण्या हरण्या हिंद केसरी हरण्याला भेटायला आलो डायरेक्ट.
अंकली. जरा धरू दिली काय का नको? जरा धरा असंच मोबाईल धरा, मोबाईल धरा नुसतंच.
धरा धरा धरा, जवळ धरा.
नाही, तुझा पण काढतो.
ना मारत नाही तो.
दोनदा मी तडाखा खाल्ल्यात.
मग निवृत्ती बाई फेमस आहे इथे बघ.
होय, घरात एकदा आणि गिरडी पट्ट्यावर एकदा दोनदा तडाखा खाल्ल्यात.
थांब जरा, फोटो काढते मग करते, फोटो काढते.
फोटो काढा माझा, ते लाईव्ह चालू आहे.
काढतोय. एक सेकंड, इकडे बघ.
पाटील काय काही ना झालाय तिकडे, आठवण काढायला चालाय.
सोडू नका सोडू नका धरा.
हो ना बन्या, पकड.
वर जरा बरं का, आडवं मारते.
आणि सावध कचकच येते.
थांब मी थांब.
कुठे पळणार आहे हरण्या? आता हरण्या बघू आता, कवाळकी केल्या त्यामुळे एक आठ दहा दिवस तर काही कुठं नाही.
हा, मग तसंच काढ, चौघां झाली गेल थांब.
म्हणून तर लगेच बाजूला झालो सागर दादा.
इकडे तो
तोंडावर हात फिरवला. आता कसं आहे, बाकीची माणसं फोटो काढणार असल्यामुळे जास्त काही नाही.
त्यांना जवळ वर हे दोन्ही
हिंदकेसरी हा नाही.
हनुमान दादा बरे प्रेक्षक आल्यात बघा सगळी.
खाली धर, खाली धर, आडवा मारते ते. खाली हात धर याच्या.
एकटंच असते आपण, वन मॅन शो.
सोड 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 सोड.
बापरे, हा नाही. ए, गप.
इसनीला नाकापाशी धरायचं म्हणजे
लांब राव तू,
हो.
आडवा
झटकन थैर रशी.
ए, पकडा
इसका मारत नाही.
अहो जिंजे कुठं आहे?
पकडा. आई जोली गाण पडतोय.
आम्ही पहिला जरा आलोय. मोबाईल
कसं आहे, हे शर्ट आता वाट लागल्या असं पण मग म्हणलं मैदानला हेच घालायला लागते.
ते वाटतं
हम्म.
पाचशे पत्रे पण येणार
आत बांधताय सावलीत. होय, आता ऊन झालेच.
अरे बांधायलाच नाही.
कुठे इथं शेडमध्ये बांधत नाही.
नाही पाच हो.
हो पाटील, आज बांधणार आहे.
हा.
थांबा, मी फोटो काढणार आहे.
नाही नाही आणि देत नाही करतो.
हो या, आणा जाऊ, आणा जाऊ, आणा आणा.
हा पंचावन्न तुम्ही.
हे आबा हरण्या हिंदकेसरी.
ए प्रणीत.
मैदान आज पिंपळवाडीला आहे महाशिवरात्री निमित्त. बैल तिकडे गेला पाणी प्यायला.
आठ नऊ एकोणीस पंचवीस.
त्याचं बी जरा सांगा की.
ये शूटर बैजा, प्रमोदा थोरात यांचा शूटर बैजा.
तुम्ही मैदानला नाही घालाय काय?
होय, मैदानला चालली.
किती वाजता चालू आहे मैदान?
एक ते अडीच दोन अडीचच्या दरम्यान गट सुटायला चालू होतील. कसं आहे, चार गट आहेत, प्रत्येकात दोन दोन झालं असणार आहेत.
हा,
कारण आता एकावन्न हजार बगट म्हणल्यावर गाड्या ढीक आणि मैदानच कुठे नाहीत मोठी आता.
पब्लिक एवढं
आणि आता मैदान बघत झालं नाही ना हे वर्षी.
होय, संदीप दादा गेल्यात बाजूला मोटर दुरुस्त करायला. बारका हरण्या इथं नाही हो.
अनिल मास्तर.
हा
हा, सोन्याचा मालक चौसा येत आजी ती
नाही काय चालतं.
जरा
लय लवकर जात ना.
नाही, हरण्या पळणार नाही आज.
हे
हेल्मेट आता लांब आहे गाडीपासून.
ते आपला आहे ना दाजी,
नाही, शूटर पाहिजे वसगडे,
ते बारकं कोण दिलं काय मध्ये
काय करायचं? वसगडे सुजित जाधव.
सुजित वसगडे आणि प्रमोदा थोरात. कॅप्टन हरण्या इथं नाही हो, कॅप्टन हरण्या जवळ्यात आहे तानाजी मामांच्या पशी. इथं फक्त ही एवढीच आता, ही दोन ही तीनच बैल आहेत.
टेमघर.
होय, ही तीनच आहेत काय आता?
भाऊजी.
नाही, तो ज्युनियर हरण्या तेच कॅप्टन आहे तिकडे ह्याच्यात आहे, जवळ्यात आहे, जवळ्यात. तुम्ही काय मैदानला का इकडं स्पेशल?
देवाने वाले पंढरपूर.
कुणीकडं? पंढरपूरला होय. हरणे गेलाय पाणी प्यायला, थांबा येते. काळं कोंड आमचा आहे होती, आमच्या घरात आहे तिकडं. इथं आपण आता हरण्याच तळावर आली.
बस की.
चांगलंच मार्क दिसते. मैदानला येणार आहे आता तुम्ही. ह्याच्यातनं कसं कवटेमांकाळातनं सरळ पिंपळवाडीला या वाट आहे चांगली. हरण्या आत्ता आला बघा तिकडनं पाणी पिऊन.
नाही.
हेल्मेट आता तिकडे गाडीला आहे बघा, त्या तिथे गाडी आहे तिथे हेल्मेट गाडीलाच आहे बहुतेक. स्विच चालू राहिले. कॅप्टन हरण्याला आता बडवला आहे बैल, आता बडवून काढणार बाहेर.
बाजूला काय काय गेले ते?
आता इथनं हेलिकॉप्टर हरण्या आपलं हेलिकॉप्टर तर इथनं आता लांब आहे जरा. इथनं आता ह्याच्यात जायचं
असते काम.
गुलब्याच्या तळावर.
तुम्हालाच पाटील तेवढं काम नाही बाबा, है नाही?
हो, इथनं किती लांब आहे गुलब्याचं? गुलब्याच किती लांब आहे इथनं?
ए टाकी पशी टाकी दिसते
किलोमीटर असेल.
जवळ आहे का इथनं?
इकडे जाऊ.
त्या टाक्या पुढे गेलं पहिलेच घरात
ती गुलब्याचंच घर आहे तिथं.
कुठलं?
ठीक आहे, टाकी दिसते गावगाव
ती सडकंडीच आहे त्या
आयलेत दिसत ना झाडा.
ती ही जवळच आहे का इथनं? मग
हे तर इथंच आहे.
तेव्हा
असं चालू ठेवूनच
हो,
टाकी व्हायची.
जातो.
ही टाकी टाकी अहो गाई.
ही पाण्याची मोठी.
हा, हे टाकी पशी गुलबी आहे.
हा, सगळी गेल्या घरामागे जायचे.
जायचं आहे तिकडे.
होय, जाऊया काय?
चला.
चला जरा असं चालूच ठेवतात हे. चला जाऊन येऊया लगेच. गाडी घ्या माझीच.
पाटील, ते पाणी भरून ये. घेर पुढे माझं
पहिला पुढं बाकी मागं.
या मग शेती.
आता चालली आता असंच आता लाईव्ह चालू ठेवतो, परत नाही कुठं लाईव्ह करायचं, बंद चालू.
प्रथमेश तरी इथनं शिरूर लांब असेल
शिरवणी जवळ आहे पोकळ्या
तरी, म्हणजे एक एक दहा पंधरा किलोमीटर.
येत ना.
हा
हा तेवढं येईल.
पंधरा किलोमीटर आहे. जोरात टायमिंग होईल याचं.
तिकडं हेलिकॉप्टर तरी जायला जायचं का?
अं, नाही खरं बैल काय पट्ट्यावर येणारच आहे नाही.
हम्म. मी बी तुमची लाईव्ह बघूनच आलो गावाला.
होय,
हा.
बैल काय आता पट्ट्यावर येणारच आहे, त्यामुळे काय अडचण नाही. बघू आता पोटाचं नियोजन कसं कसं काय काय.
हेलिकॉप्टर हे तर आमच्या गावातच होतं.
होय, ती संतोषाकडं
हा. आता
बैल पहिले हेलिकॉप्टर टाकल्यातच होता की. रामभाऊ, तुमचं नाव राम आहे काय?
हा.
एकानं कमेंट केल्या रामभाऊ सुदीप भाऊ. क्लिअर दाखवा जरा. आता हे चालू आहे. ओके. सुदीप पावटी वन मॅन शो आभार आहे. आता आपण चालू आहे गुलब्याच्या तळाकडे चालू आहे. जरा संतोष गलांडे त्यांचं कुणीकडे आहे टाकल्यात. संतोष बापू म्हणजे आपलं ब्रेक फेल होतं ते लांब आहे का ना? ब्रेक फेल, ते ब्रेक फेलची जुनी जागा म्हणजे सातशे पाच.
नाही ठीक आहे जवळ जवळ.
बघू जर का मित्रांनो वेळ मिळाला तर तिकडं जातो संतोष भाऊंच्याकडे. टाकीच्या बाजूला तेच तिकडे चालले आपण बघूया आता. आज गुलबे पळणार असणार आहे.
काय माहिती.
तेच की यात्रेच बैल आल्यावर.
तुला झाल्यापासून सोडलं.
होय, यात्रेच आल्यापासून तरी आता घोडागाडी तालीम मोडायला बघा. दाखवून बघा की जरा क्लिअर दाखवतो. थांबा दोन मिनिटं. तळावर गेल्यावर तुम्हाला क्लिअर कट दाखवतो व्हिडिओ. जरा कळ काढा. झाल्या आली जवळ. लाईव्ह आणि बंद करून पुन्हा चालू करायचं म्हणून परत न हे केलं, चालूच ठेवलेला आहे.
पाच मिनिटं थांब.
एक टाकी आली पाण्याची टाकी दिसायला. तिकडे गेलो असतो, पण तिथं आता बैल पण तुम्हाला तिकडे दिसत.
सगळे बिल्डिंग मध्ये आहे काय आज तेच आता तिथं तळावर गेल्यावरच कळणार आपल्याला. पण नाही इथं तळावर आल्यावर कळालं बैल पळणार नाही.
बैलाला लय लंगा लागले.
तेच की. कुठल्या गावात आहे तुम्ही आता? अंकल्यात अंकल्यात. आज महाशिवरात्रीचं उपवास. एकसंबेचा अजून काय डिटेल्स काय आपल्याला माहित नाहीत.
गुलाब.
तेच माणसं म्हणली गुलब्याला दाखवा, गुलब्याला दाखवा. आता आलोय बघा इथं गुलब्याच्या. गुलब्याच मालक आहे बघा.
गुलब्याचे मालक नाही गावा पहिले.
बैलाच दाखव मला, कशाला दाखव.
गुलबे झाडाखाली बांधला.
आज काय पळणार आहे? हा.
काय जत्रा झाल्यापासून बंद केलं.
नाही केलं लागणार, नक्की लक्षात आलं.
जत्रा
ते सुनील नेलता हो.
आता दिसते काय गुलब्या व्यवस्थित?
फ्रीजमध्ये ठेवलं झाली.
हा, व्यवस्थित दिसत नाही.
सावली आहे होय.
नाही, इथं रेंज रेंजचा काय प्रॉब्लेम आहे का बघा बा.
कुठला जीव आहे काय?
नाही, जेवण जेवण फुलं असेल नाही.
जिओ आहे, जिओ.
सावलीमुळे नाही मारत नाही.
नाही दिसत नाही. युट्यूबला आहे. काय भानगड झालं काय कळना.
सावलीमुळे दिसत नसेल हो.
नाही दिसेना नीट.
किती बांधणार उन्हाला तिकडे येते.
हम्म. नको नको, उन्हाला कसा आहे बैल गार राहिला, राहू दे. बंद करून परत चालू करा. ओके, बघतो थांबा जरा.